चाकण शहरालगत असणाऱ्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूल रोहकल या प्रशालेमध्ये अभ्यासाबरोबरच निरनिराळ्या क्रीडा प्रकारांचे शिक्षणही दिले जाते. त्या अनुषंगानेच प्रशालेतील विद्यार्थ्यांना खेळाचे महत्त्व ज्ञात व्हावे तसेच त्यांच्यातून ख्यातनाम व व्यासंगी क्रीडापटू तयार व्हावे हा मानस समोर ठेवून प्रतिवर्षी प्रशालेमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सवाचे आयोजन केले जाते. यावर्षीही प्राचार्य विशाल जाधव यांच्या संकल्पनेतून उत्साह व उल्हासपूर्ण वातावरणात स्टे फिट थिंक फिट या संकल्पनेवर असणाऱ्या क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम स्पर्धेस लाभलेले मुख्य अतिथी सेवानिवृत्त colonel Amit Kasodekar, Indian Army N D A माजी विद्यार्थी तथा हॉकी खेळाडू श्री गोविंदा एडके, अध्यक्ष Govinda Global Badminton Academy Pune, Shri Jayant Gokhale, बुद्धिबळ प्रशिक्षक तथा महाराष्ट्र शासन क्रीडा विभाग शिवछत्रपती पुरस्कार विजेते, प्रशालेचे प्राचार्य विशाल जाधव, पालक संघाच्या उपाध्यक्षा रुपाली सोनवणे, सदस्या गौरी सय्यद या मान्यवरांच्या शुभहस्ते क्रीडा मशालचे प्रदीपन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सन्मान चिन्ह व वृक्षकुंड्या देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. सदर क्रीडामध्ये इयत्ता पहिली ते नववीच्या एकूण अकराशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेसाठी मार्गदर्शक म्हणून क्रीडा शिक्षक सिद्धार्थ सरोदे, धीरज पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. सदर स्पर्धेमध्ये badminton, cricket, running race, relay, battle तसेच लहान मुलांसाठी अनेक फनी गेम्स तसेच पालक वर्गासाठीही रनिंग रेस व बुक बॅलन्सिंग या क्रीडा प्रकाराचेही आयोजन करण्यात आले होते. सदर क्रीडा महोत्सवामध्ये अनेक नेत्रदीपक ड्रिल व डिस्प्लेही सादर करण्यात आले. त्यामध्ये विद्यार्थ्यांचे उपस्थित अतिथी यांना मानवंदना देणारे परेड संचालन तसेच लेझिम, लाठी काठी हे खास आकर्षण ठरले. सदर क्रीडा महोत्सवाचे नियोजन शालेय सांस्कृतिक विभागाने केले. सूत्रसंचालन शिक्षक विवेक पिसाळ, विद्यार्थिनी ऋतुजा थिगळे, श्रेया लोमटे, प्रीती खराडे, अनम हुसेन तसेच आभार विद्यार्थिनी स्वराध्या सोनावणे यांनी केले. यावेळी पालक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. Bureau report, Star Maharashtra News, Pune.